नमस्कार. भरपूर अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म असलेली तसेच रक्तातील साखर कंट्रोल करणारी बारीक पौष्टिक मेथीची भाजी आज बनवूया.
ही बारीक मेथीची भाजी मी स्वच्छ केलेली आहे आणि सात ते आठ वेळा पाण्यातून धुवून घेतलेली आहे, कारण हिला भरपूर माती आणि वाळू चिकटलेली असते. आता ही भाजी मी बारीक चिरून घेते. हे पहा, अशा पद्धतीने ही बारीक मेथीची भाजी मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता भाजीला मस्त फोडणी देऊया. फोडणीमध्ये ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची घालूया आणि ही फोडणी आता छान परतून घेऊया. भरपूर लसणाच्या पाकळ्या घातल्याने या भाजीला छान चव येते. आता यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे घालते. कांदे देखील गुलाबीसर रंगावर आता परतून घ्यायचे. कांदा आता छान गुलाबीसर रंगावर परतून झालेला आहे. आता यामध्ये ही बारीक चिरलेली मेथी घालूया आणि आता लगेचच चवीप्रमाणे मीठ घालायचंय. कोणतीही पालेभाजी बनवताना भाजीसोबतच आपल्याला मीठ घालायचंय, त्यामुळे काय होतं, भाजीचा जो हिरवागार रंग असतो तो अगदी छान टिकून राहतो. अतिशय पौष्टिक अशी ही बारीक मेथीची भाजी रक्तातील साखरेचं प्रमाण कमी करायला मदत करते. यामध्ये भरपूर प्रमाणात विटामिन्स, मिनरल्स आणि लोह असतं, त्यामुळे ही बारीक मेथीची भाजी आपण आपल्या नेहमीच्या जेवणात समाविष्ट करणं खूप गरजेचं आहे. भाजी व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता यावर झाकण ठेवून ही तीन ते चार मिनिटं आपण शिजवून घेऊया. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत आणि ही बारीक मेथीची भाजी छान आता शिजलेली आहे. आता यामध्ये किसलेलं ओलं खोबरं घालायचंय. हे मिक्स करून घ्यायचंय आणि आणखी दोन ते तीन मिनिट आपल्याला ही भाजी अशी छान शिजवून घ्यायची. दोन ते तीन मिनिटं झालेली आहे आणि अतिशय पौष्टिक अशी ही बारीक मेथीची भाजी आता खायला तयार आहे.
चवीला भारी आणि आरोग्यासाठी गुणकारी अशी ही भाजी नक्की करून पहा. अशाच रेसिपीसाठी आम्हाला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.